माजलगावमध्ये भर रस्त्यात उपसरपंचाला झालेल्या अमानुष मारहाण प्रकरणी अखेर पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. बीडच्या माजलगाव तालुक्यातील परभणी या मुख्य रस्त्यावर निपाणी टाकळी या गावचे उपसरपंच लक्ष्मण चव्हाण यांना अमानुषपणे मारहाण झाली होती. त्या अमानुष मारहाणीचा व्हिडिओ देखील दोन दिवसांपूर्वी व्हायरल झाला होता. माजलगावच्या परभणी या मुख्य रस्त्यावरून दुचाकीवर बसून निपाणी टाकळी गावचे उपसरपंच लक्ष्मण चव्हाण हे गावाकडे जात असताना त्यांना लाल रंगाच्या चार चाकी गाडीने धडक दिली आणि काही लोकांकडून मारहाण करण्यास सुरुवात झाली होती. ग्रामसभेदरम्यान गावात होणारे विकास कामाचे बोगस बिले उचलू नयेत अशी सूचना व मुद्दा लक्ष्मण चव्हाण यांनी ग्रामसभेत मांडला होता. या सूचनेचा राग मनात धरूनच ही मारहाण झाल्याचे फिर्यादीत म्हटले. आरोपी जायकोबा राठोड, भगवान राठोड, मनोज फुलोरे आणि गोटू लांडगे, विष्णू राठोड यांनी हातात शस्त्र घेऊन काठीने बेदम मारहाण करून उपसरपंच लक्ष्मण चव्हाण यांना गंभीर जखमी केले. तर माझ्या हत्येचा कट होता, मला बेदम मारहाण केली, या प्रकरणात तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी मागणी आता मारहाण झालेले निपाणी टाकळी गावचे उपसरपंच लक्ष्मण चव्हाण यांनी केली आहे. उपसरपंचाच्या मारहाण प्रकरणात त्यांच्या फिर्यादीवरून पाच आरोपींच्या विरोधात आमच्याकडे गुन्हा दाखल करण्यात आला असून मनोज फुलोरे या आरोपीला अटक करण्यात आली आणि इतर आरोपींचा शोध घेतला जात आहे अशी माहिती पोलीस निरीक्षक कोळी यांनी फोनवरून बोलताना दिली आहे. नेमका लक्ष्मण चव्हाण काय म्हणाले आपण पाहूया.
मी उपसरपंच लक्ष्मण सर्जेराव चव्हाण, ग्रामपंचायत निपाणी टाकळी, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. माझं असं म्हणणं आहे साहेब, जे अकरा तारखेला घटनेली घटना घडलेली आहे त्यामध्ये फोर व्हीलर फोर व्हीलरने मला पहिल्यांदा उडवलेलं आहे. त्यामध्ये मी कसाबसा जखमी होऊन वाचलेलो आहे आणि पळत सुटलेलो आहे साहेब. आणि त्यानंतर मला अडून अं, तिघा चौघांनी अं, पूर्णपणे व्हिडिओमध्ये अमानुष मारहाण केलेली आहे. दगडाने, काठीने, चाकू काढून मारून टाकीन, ह्याचे पाय तोड असं त्याच्यात म्हटलेलं आहे साहेब. ह्याच्यावर योग्य ती कडक आणि कडक कारवाई व्हायला पाहिजे साहेब. तीनशे सात हा गुन्हा नोंदवला पाहिजे त्या- त्यामध्ये. आणि जो ह्यांचा अं, आठ तारखेचा प्रकरण आहे साहेब, त्यामध्ये माझा कुठलाही संबंध नाही. ह्यांचा हा घरगुती मॅटर आहे, त्याच्यामध्ये त्यांचे भांडणं झालेले आहेत. त्यावेळेस मी दुसरीकडे होतो, त्याचे माझ्याकडे पुरावे आहेत साहेब, ते मी दाखल करायला तयार आहे. त्यामध्ये एस पी साहेबांनी लक्ष घालून योग्य ती कडक कठोरात कठोर शिक्षा देऊन आरोपींना योग्य ती कारवाई करायला पाहिजे साहेब.
आता तुम्ही काय फिर्याद दिली, किती आरोपींवर गुन्हा दाखल झाला?
अ, साहेब, मी फिर्याद दिलेली आहे. मी पाच जणांविरुद्ध अ, पाच सहा अ, पाच जणांविरुद्ध तक्रार दाखल केलेली आहे माझी. त्यामध्ये ते तीनशे सव्वीस ची केस घेत आहे साहेब. पण माझं म्हणणं आहे की मला पूर्णपणे जीवे मारण्याचा उद्देश होता आणि जीवे मारत होते साहेब मला. जर समजा मी गाडीवरून मेलो असतो तर त्यामध्ये पुन्हा नंतर म्हटलं असतं की ऍक्सिडेंट होऊन मेला. तर माझं म्हणणं आहे साहेब, हे कधी पण काही करू शकतात. मी कसा बसा वाचलेलो आहे, माझ्या जीवाला आता पण धोका आहे साहेब. त्यामुळे त्याच्यावर योग्य ती कठोरात कठोर कारवाई व्हायला पाहिजे साहेब.